जय जय रघुवीर समर्थ। जय जय रघुवीर समर्थ। श्रीमद Dasbodh Dashak 16वा तत्वान्वयाचा समास पहिला वाल्मिक स्तवन निरूपण नाम श्रीराम समर्थ। धन्य धन्य तो वाल्मिक ऋषी माझी पुण्यश्लोक जयाचेन हा त्रिलोक्य पावन झाला। भविष्य आणि शतकोटी हेतो नाही देखिले दृष्टी धांडोळीता सकळ सृष्टी श्रुत नव्हे। भविष्याचे एकवचन कदाचित झाले प्रमाण तरी आश्चर्य मानिती जन भूमंडळीचे। नसता रघुनाथ अवतार नाही पाहिला शास्त्राधार रामकथेचा विस्तार विस्तारिला जेणे। ऐसा जयाचा वाग्विलास ऐकोनी संतोषला महेश मग विभागिले त्रैलोक्यास शतकोटी रामायण। ज्याचे कवित्व शंकरे पाहिले इतरा न वचे अनुमानले राम उपासकांसी झाले परम समाधान। ऋषी होते थोर थोर बहुती केला कवित्व विचार परी वाल्मिका सारिखा कवेश्वर न भूतो न भविष्यती। पूर्वी केली दृष्टकर्मे परी पावन झाला रामनामे नाम जपता दृढ नेमे पुण्ये सीमा सांडिली। उफराटे नाम म्हणता वाचे पर्वत फुटले पापाचे ध्वज उभारिले पुण्याचे ब्रह्मांडावरुते। वाल्मिके जेथे तप केले ते वन पुण्य पावन झाले शुष्क काष्टी अंकुर फुटले तपोबळे जयाच्या। पूर्वी होता वाल्ह्या कोळी जीवघातकी भूमंडळी तोची वंदिजे सकळी विबुधी आणि ऋषेश्वरी। उपरती आणि अनुताप तेथे कैसे उरेल पाप देहांत तपे पुण्यरूप दुसरा जन्म झाला। अनुतापे आसन घातले देहाचे वारुळ झाले तेची नाम पुढे पडिले वाल्मिक ऐसे।
वारुळास वाल्मिक बोलिजे, म्हणोनी वाल्मिक नाम साजे. जयाच्या तीव्र तपे झिजे हृदय तापसाचे. जो तापसांमाजी श्रेष्ठ, जो कवेश्वरांमध्ये वरिष्ठ, जयाचे बोलणे स्पष्ट निश्चयाचे. जो निष्ठावंतांचे मंडन, रघुनाथ भक्तांचे भूषण, ज्याची धारणा असाधारण साधका सदृढ करी. धन्य वाल्मिक ऋषेश्वर, समर्थाचा कवेश्वर, तयासी माझा नमस्कार साष्टांग भावे. वाल्मिक ऋषी बोलिला नसता, तरी आम्हास कैसी रामकथा, म्हणोनी या समर्था काय म्हणोनी वर्णावे. रघुनाथ कीर्ती प्रगट केली, तेणे तयाची महिमा वाढली, भक्त मंडळी सुखी झाली श्रवण मात्रे. आपुला काळ सार्थक केला, रघुनाथ कीर्तीमध्ये बुडाला, भूमंडळी उद्धरिला बहुत लोक. रघुनाथ भक्त थोर थोर, महिमा जयांचा अपार, त्या समस्तांचा किंकर रामदास म्हणे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे वाल्मिक स्तवन निरूपण नाम समास पहिला. जय जय रघुवीर समर्थ.